जुन्या आठवणींना उजाळा, सत्य क था भाग दोनशे साठ. लेखक राजेंद्र लहाणू जाधव, अभिवाचन राजेंद्र लहाणू जाधव. एक दिवस एक दिवस असाच राजस्थानला उदयपूरला फिरायला गेलो होतो. उदयपूरला फार मोठे गार्डन होते आणि त्या ठिकाणावरून मी सहजच ते गार्डन वगैरे पाहिलं आणि पुढे निघालो. सुट्टीचा दिवस असल्यामुळे जेवणाचा डबा बरोबर होता आणि एकटाच गार्डनमधून निघाल्यानंतर पुढे जाऊ लागलो आणि पुढे गेल्यानंतर एका ठिकाणी डोंबाऱ्याचा खेळ चालू होता. त्या डोंबाऱ्याच्या खेळात त्या ठिकाणी काही माकडे होती आणि काही चिमुरडे दोन तीन पोरं, ती पोरं त्या ठिकाणी माकडाप्रमाणेच वल्हांट्या उडी मारत होती आणि एक बाई दोन्ही बाजूने बांबू रोवून एक दोरी बांधलेली असल्यामुळे बांधलेली असली होती, त्या दोरीवरती उभी राहून काठीचा आधार दोन्ही हातात काठी धरून त्या आद अधांतरीत त्या दोरीवरून चालत होती. मी ते सर्व पाहत होतो आणि हे मला काही नवं नव्हतं, कारण गावी असतानाही हे डोंबारी गारुडी लोकं त्या ठिकाणी घरी येऊन त्या वाडीवरती निमगाववाडीला असताना, जारीवाडीला असताना, सावळीवाडीला असताना त्या ठिकाणी ते खेळ करत होती. हे मला नवीन नव्हतं, परंतु त्या ठिकाणी बस लोकं उभे राहून ते गमती जमती ते सर्व काही ते पाहत होते आणि त्यातच ते सर्व लोक आनंदाने, लहान लहान मुले आनंदाने टाळ्या वाजवत होती आणि अचानकच तो बांबू, ती बाई ती तारीवर दोरीवरतून चालत होती, तिचा तो बांबू एका बाजूचा तुटला गेला आणि ती धडकन खाली कोसळली, कारण तिचा समतोल ढसाळला होता. तिच्या हातात असलेला बांबूसुद्धा तो बाजूला पडला असल्यामुळे ती खाली पडली गेली. ती तिच्या कमराला मार लागला. मग त्या ठिकाणी सर्वच लोक त्या बाबाला बोलू लागले. जो खेळ करणारा होता त्याला बोलू लागली. काही त्या ठिकाणी असलेली ज्याप्रमाणे ग्रामपंचायत असते त्या ग्रामपंचायतीमध्ये जसा पोलीस पाटील असतो, त्याच खेड्यागावात छोट्याशा उदयपूरपासूनच थोडं अंतरावरती असलेलं त्या ठिकाणी मुखिया, त्याला मुखिया म्हणायचं, तो पोलीस पाटील त्या ठिकाणी आला आणि त्यांनी मग त्याला त्या बाईला दवाखान्यात नेलं आणि तो खेळ बंद पडला. मी ते जवळून पाहिलेलं दृश्य मी काही ते विसरू शकलो नाही. आणि ते चिमुरडी पोरं त्या गोल केलेल्या तारीमधून उड्या मारायची आणि पैशाची याचना करायची. ती माकडेही त्या बाजूने उड्या मारायची आणि ती माकडेसुद्धा शिकवलेली असल्यामुळे तेही पैशाची याचना करायची, स प्रत्येकाच्या समोर हात करायची. हे खरोखरचे ते दृश्य मी बघितले, परंतु ती बाई पडली, तिला लागलं, ते दृश्य पाहून मन मात्र हेलावून गेलं होतं.